कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण गहू, कारली, तूर, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. देशात यंदा गहू उत्पादनात वाढ होण्याचा सरकारचा अंदाज आहे. मात्र प्रत्यक्षात सरकारच्या अंदाजापेक्षा कमीच उत्पादन होईल असं व्यापारी आणि अभ्यासकांचं म्हणणं आहे. तसंच बाजारातील गव्हाची आवक सरासरीपेक्षा कमीच दिसतेय. दुसरीकडे सरकारही हमीभावाने खरेदीत उतरलंय, त्यामुळे गहू बाजाराला आधार मिळतोय. सध्या गव्हाला बाजारात दोन हजार चारशे ते दोन हजार सातशे रुपयांच्या दरम्यान सरासरी भाव मिळतोय. बाजारात आवकेचा दबाव असेपर्यंत गव्हाच्या भावात काहीसे चढ उतार दिसू शकतात. मात्र बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दरात पुन्हा सुधारणा होऊ शकते असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यासह देशातील बाजारात सध्या तुरीची आवक वाढतीये. तसंच कडधान्य आयातीविषयी सरकारचं धोरण अनिश्चित आहे, त्याचाही दबाव बाजारावर दिसतोय. तुरीची बाजारातील आवक वाढत असल्याने दरातही काहीसे चढउतार सुरू आहेत. सध्या तुरीला सरासरी सहा हजार सातशे ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान गुणवत्ता आणि वाणानुसार भाव मिळतोय. बाजारातील आवक आणखी महिनाभर कायम राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे तुरीचा बाजार काही आठवडे तरी हमीभावाच्या खाली राहू शकतो असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात कारल्याची आवक स्थिर आहे, तर दुसरीकडे आल्याला उठाव चांगला आहे, त्यामुळे कारल्याचे भाव टिकून आहेत. कारल्याला सध्या बाजारात सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. कारल्याची बाजारातील आवक यापुढेही मर्यादित राहण्याचा अंदाज आहे, तर कारल्याला उठाव चांगला राहील याचा आधार दराला मिळेल, त्यामुळे कारल्याचेही दर आणखी काही आठवडे कायम राहतील असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. सोयाबीनच्या भावातील सुधारणा कायम आहे. बाजारातील सोयाबीनची आवक पन्नास हजार क्विंटलच्या दरम्यान पोहोचली आहे, तर आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडींचाही आधार सोयाबीन बाजाराला मिळतोय. प्रक्रिया प्लांट्सनी आजही सोयाबीन खरेदीच्या भावात सरासरी पन्नास रुपयांची वाढ केली होती, त्यामुळे प्रक्रिया प्लांट्सचे भाव चार हजार चारशे पन्नास ते चार हजार सहाशे पन्नास रुपयांच्या दरम्यान काढले होते. तर बाजार समित्यांमध्येही खरेदी दरातही क्विंटल मागे पन्नास रुपयांपर्यंत सुधारणा दिसून आली. आज सोयाबीन चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांनी विकले गेले. बाजारात सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहतील असं सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. कापसाची बाजारातील आवक कमी होते. काल बाजारात केवळ बेचाळीस हजार गाठींची आवक झाली होती. मार्च एंडमुळे आवक कमी दिसली, मात्र एप्रिल महिन्यात आवक कमी होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे बाजारात कापसाला उठाव मिळतोय, त्या मात्र एप्रिल महिन्यात आवक कमी होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे बाजारात कापसाला उठाव मिळतोय, त्यामुळे कापसाच्या भावात मागील आठ दिवसांपासून सुधारणा दिसून आली. कापसाचा भाव सरासरी सात हजार शंभर ते सात हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान मिळाला. बाजारातील कापसाची आवक पुढील आठवड्यापासून आणखी कमी होत जाईल, त्यामुळे कापसाच्या दरालाही आधार मिळेल असं कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय.